रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
घडलेली घटना ही अतिशय निंदनीय आहे. एक शिवसैनिक म्हणून नक्कीच या जो कोणी व्यक्ती आहे त्याचा आम्ही निंदा देखील करतो. विशेष म्हणजे महासाहेबांचा हा पुतळा माझ्याच वडिलांनी बनवून त्या ठिकाणी बसवलेला आहे आणि आमच्या घरामध्ये लहानपणापासून वंदनीय बाळासाहेबांचं बाळकडू, त्यांच्या विचारांचं बाळकडू पाजत असताना महासाहेबांचा त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा आहे आणि प्रत्येक शिवसैनिकांसाठी महासाहेब ह्या मातृत्वाच्या भावनेने आम्ही त्याच्याकडे पाहत होतो आणि म्हणून शिवसैनिक म्हणून तर कारवाई व्हावी ही इच्छा तर आहेच, परंतु गृहराज्यमंत्री म्हणून देखील संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना या व्यक्तीला त्वरित शोधून त्याला ताब्यात घेण्याचे आदेश आम्ही दिलेले आहेत. त्याच्यावरती कायदेशीर कडक कारवाई करण्याचे निर्देश हे आम्ही दिलेले आहेत. सदर घटनेच्या ठिकाणी ॲडिशनल सीपी असतील, डीसीपी असतील, एसीपी, पीआय स्वतः तिथे हजर राहून त्यांनी चौकशी केलेली आहे. तपास चालू आहे. जेव्हा केव्हा ही व्यक्ती ताब्यात येईल. मुळात प्रश्न हा आहे की ही कुठल्या कारणासाठी केलेला आहे, कुठल्या उद्देशाने केलेला आहे, ह्या व्यक्तीचा नेमका हेतू काय होता, त्याला ताब्यात आल्याच्या नंतर हे लक्षात येईल, त्याच्यावरती पुढची कारवाई करण्यात येईल.
सर, ही घटना नेमकी केव्हा घडली आहे, किती वाजता घडली आहे आणि सीसीटीव्ही मध्ये काय आढळलं आहे का, किती लोक होते, याबाबतची काही अपडेट दिली आहे?
बघा, सकाळी सकाळी सव्वा सहाच्या सुमारास सहा वाजून सोळा ते सतरा मिनिटाच्या मध्ये पोलिसांची तिथे गस्त लागली होती आणि पोलिसांनी तो एरिया पूर्णपणे पाहिला होता. त्यावेळेस तरी ही घटना घडलेली नव्हती. अंदाज असा आहे की साडेसहा ते साडेआठ नऊच्या सुमारास ही घटना घडलेली असेल. आणि बघा, जो काही प्रकार केलेला आहे ते करण्यासाठी अगदी दहा पंधरा सेकंद देखील भरपूर झाले आणि म्हणून ह्या व्यक्तीने कुठल्या उद्देशाने केलेला आहे ही ती व्यक्ती ताब्यात आल्यानंतर आपल्या लक्षात येईल. वेळेत मुळात चौकशी करत असताना एरियामधले असलेले सगळे सीसीटीव्ही असतील किंवा जे आपले इन्व्हेस्टिगेशनचा भाग असतो त्या हिशोबाने तिथे चौकशी चालू आहे.
येत्या काळात निवडणुका आहेत महापालिकेच्या, तर त्यांना याचा अ, अ, हे असू शकतो का, संदर्भ असू शकतो का या घटनेचा?
बघा, ह्याच्यामध्ये मी मगाशी म्हटल्याप्रमाणे त्या व्यक्तीने कुठल्या उद्देशाने केलेला आहे ते व्यक्ती ताब्यात आल्याच्या नंतर त्याचं पूर्ण बॅकग्राऊंड चेक केलं जाईल, अर्थात त्याची पूर्ण तपास तपास सुद्धा पूर्णपणे केला जाईल आणि मगच कुठल्या तरी आपण निष्कर्षावरती येऊ शकतो. पण दुर्दैवाने काही जण याच्यामध्ये राजकारण करू पाहतायत, त्याला एक राजकीय संधी म्हणून ह्याच्याकडे पाहतायत. परंतु महाराष्ट्राला मी सांगू इच्छितो, सर्व शिवसैनिकांना सांगू इच्छितो की महासाहेबांच्या बाबतीमधली ही घडलेली घटना ही अजिबात आम्ही आम्ही देखील सहन करणार नाही. जी कोण व्यक्ती असेल, जो कोणी हा माथे फिरू असेल की जो त्यांचा हा समाजकंटक असेल, त्याला त्याच्यावरती कडक शासन हा केला जाईल.
साहेब, पूजा खेडकर पूजा खेडकरचे आई वडील दोन ते तीन दिवसापासून बेपत्ता आहेत. जे प्रकरण झालं.
नंतर पोलीस शोधतायत, गुन्हा दाखल झाल्यानंतर गुन्हा झालाय.
या संपूर्ण या प्रकरणाची माहिती घेऊन त्याच्यावरती कायदेशीर कारवाई आम्ही करू.
पुण्यातल्या पुण्यातल्या गुन्हेगारीवर काय बोलणार?
संबंधित पोलीस अधिकारी त्याच्यावरती चौकशी करत आहेत, त्याच्यावरती कारवाई करता येईल.
पुण्यातल्या गुन्हेगारी,
पुण्यातील दोन टोळ्यांमध्ये युद्ध सातत्याने पाहायला मिळतं. काही दिवसांपूर्वी गणेश कोमकर यांची हत्या करण्यात आली.
गाड्या तोडफोड होत आहेत.
आंदेकर टोळीला आता अटक केलेली आहे, परंतु ही टोळी युद्ध संपत नाही. काय प्रयत्न केला जाणार?
बघा, पुण्याच्या सुरक्षिततेच्या बाबतीमध्ये मागील काही दिवसांपूर्वीच माननीय मुख्यमंत्री महोदय, महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री महोदय यांनी अतिशय चांगला प्रकल्प पुण्याच्या सुरक्षेच्या दृष्टीने चालू केलेला आहे. त्याच्यामध्ये सीसीटीव्हीचं जाळं वाढवणं असेल, ए आयचा जास्तीत जास्त वापर असेल, त्यानंतर फेशियल रेकग्निशन कॅमेराचा वापर असेल, जो काही आपल्याकडे होम डिपार्टमेंटकडनं डेटाबेस येतो त्याचा वापर करून गुन्हेगारी प्रवृत्ती पुण्यामध्ये जी आढळते त्याच्यावरती आळा घालण्यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून आपण त्याच्यावरती आळा घालत आहोत. लवकरच त्याच्यामध्ये आपल्याला यश देखील मिळेल. धन्यवाद.